तर मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये असे काही products असतात किंवा अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीत नसतात, पण जर त्या आपण आपल्या आयुष्यामध्ये आणल्या तर आपलं लाईफ एकदम सॉर्टेड होत असतं. असेच काही products, अशाच काही गोष्टी आजच्या सुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या नेमक्या गोष्टी काय आहेत, त्याचा वापर कसा करायचा हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिलं प्रोडक्ट आहे ते म्हणजे ऑर्गनायझर. तर तुम्ही साडी किंवा ब्लाऊजचे फोल्डर्स किंवा ऑर्गनायझर्स पाहिले असतील, पण तुम्हाला माहिती आहे का तुमचे अंडरगार्मेंट्स ठेवण्यासाठी सुद्धा काही ऑर्गनायझर्स आहेत ज्यात तुम्ही तुमचे आतले कपडे स्टोअर करू शकता. अगदी कपडेच नव्हे तर शूजसाठी सुद्धा वेगळा ऑर्गनायझर आहे, जे सुद्धा कापडाचं आपल्याला मिळू शकतं. ऑनलाईन ते अवेलेबल आहे, जे तुम्ही इझिली धुवू सुद्धा शकता. एवढंच नाही तर त्याचा वापर जर तुमचा होत नसेल तर तुम्ही ते फोल्ड करून देखील ठेवू शकता. याचा फायदा काय होणार आहे, बरेचदा शूज किंवा आपले अंडरगार्मेंट्स असतात, या दोन्ही गोष्टींना बरेचदा आपण व्यवस्थित जर स्टोअर केला तर त्या दीर्घकाळ चालतात किंवा त्या टिकतात. बरेचदा आपल्या इतर कपड्यांमध्ये आपले अंडरगार्मेंट्स आपल्याला मिळत नाहीत किंवा ते आपण व्यवस्थित स्टोअर करत नाही, त्यामुळे त्याच्या कपड्याची किंवा त्याच्या अगदी क्वालिटीवरती सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे तुम्ही अंडरगार्मेंटसाठी सुद्धा मी जे तुम्हाला फोटोज दाखवते त्याच्या प्रकारचे जे ऑर्गनायझर्स आहेत ते वापरू शकता. आणि शूज सुद्धा बरेचदा आपण ब्रँडेड शूज घेतो आणि ते असेच बाहेर पडले की पावसामध्ये वगैरे त्याला बुरशी येऊ शकते किंवा अगदी त्याच्यात वास येऊ शकतो. मग शक्यतो तुम्ही अशा प्रकारचे जे कपड्याचे ऑर्गनायझर्स आहेत ते शूजसाठी सुद्धा वापरले तर तो वास येणार नाही आणि विशेष म्हणजे ते वॉशेबल असल्यामुळे तुम्ही वेळोवेळी त्याला धुवू शकता, जेणेकरून तुमचा जो शूज आहे त्या शूजना कुठलाही प्रकारचा वाईट असा फ्रेग्रन्स जो आहे तो दीर्घकाळ राहणार नाही. त्यामुळे हे ऑर्गनायझर्स नक्की ट्राय करा. दुसरं प्रोडक्ट आहे ते म्हणजे आपण केस स्वच्छ करायचे असतील तर अगदी वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू लावून ते स्वच्छ पाण्याने धुवत असतो. पण जर बरेचदा आपल्याला असं असतं की आपल्याला अचानक बाहेर पडायचं असतं आणि लक्षात येतो अरे आपले केस चिकट आहेत आणि असं कसं बाहेर पडणार, मग त्याच्यासाठी सुद्धा एक तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. ते प्रोडक्ट आहे ते म्हणजे dryshampoo. Dryshampoo एक प्रकारचा स्प्रे असतो जो तुम्ही कुठेही कॅरी करू शकता. तो स्प्रे तुम्ही इझिली फक्त तुमच्या केसांच्या भांगावरती किंवा केस असे वरती घेऊन त्याच्यामध्ये जर तुम्ही लावलात तर तुमचे केस जे आहेत ते चिकटपणा त्याच्यातला जो त्या स्प्रेमधला जो काही कंटेंट आहे तो शोषून घेतो आणि तुमचे केस असे एकदम फ्लफी आणि खूप छान दिसतात. तुम्ही गेले 2-3 दिवस केस धुतले नाही आहात किंवा खूप घाम आलाय हे सुद्धा त्याच्यावरनं दिसून येत नाही आणि तुम्ही एकदम प्रेझेंटेबल दिसता. त्याच्यामुळे जर तुम्हाला तुमचं लाईफ एकदम सॉर्टेड करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारचे जे मी फोटोमध्ये दाखवणार आहे ते तुम्ही जे शॅम्पू आहे ड्राय शॅम्पू ते तुम्ही वापरू शकता आणि तुम्हाला कुठेही पटकन जायचं असेल तर त्याच्यासाठी रेडी होऊ शकता. पुढचं प्रोडक्ट आहे ते म्हणजे volcanic oilabsorber. या रोलरचा वापर करून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरचं जास्तीत जास्त ऑइल जर असेल ते तुम्ही सहज काढून टाकू शकणार आहात आणि त्यामुळे तुमच्या चेहऱ्याला एक मॅट फिनिश सुद्धा येणार आहे. स्किन तुमची ऑइली पण फार दिसणार नाही. ह्याचा जो वापर आहे तो अगदी सोपा आहे, तुम्ही इझिली कुठेही ते बॅगमध्ये टाकून नेऊ शकता. बरेचदा ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांना याचा बराच फायदा होऊ शकतो, कारण ऑइली स्किनवाल्यांना अगदी मिनटा मिनटाला चेहऱ्यावर किंवा त्यांच्या पोर्समध्ये किंवा अगदी चेहऱ्याची त्वचा इतकी ऑइली होत असते की त्यांचा चेहरा खूप ग्रीसी दिसायला लागतो. सो ते एक्सेसिव्ह ऑइल जे आहे ते अब्झॉर्ब करण्यासाठी अशा प्रकारचे रोल ऑन तुम्ही नक्की वापरा. पुढचा जो एक भन्नाट असा कॉस्मॅटिक्सचा मी प्रकार सांगणार आहे तो म्हणजे oil control compact. Oily skin जर तुमची असेल तर हे प्रोडक्ट तुमच्यासाठी अगदी हिरो आहे. मार्सचं ऑइल कंट्रोल कॉम्पॅक्ट जे आहे ते सध्या खूप ट्रेंडी आहे. ट्रान्सपरंट अशी ही पावडर असते, त्याच्या सहाय्यानं तुम्ही मॅट लुक जो आहे तो अचीव्ह करू शकता. चेहऱ्यावरचं ॲक्सेसिव्ह ऑइल जे आहे ते हे जे कॉम्पॅक्ट आहे ते काढून टाकतं. तुम्ही नॉर्मल जसा कॉम्पॅक्ट लावता तसा त्या कॉम्पॅक्ट लावायचा आहे जिथे जिथे तुम्हाला जास्त ऑइल येतं आणि तुम्ही डेफिनेटली त्याचा फरक इन्स्टंट पाहू शकता. एकदम मॅट फिनिश येतो आणि तुमचा चेहरासुद्धा खूप छान दिसतो, अजिबात ग्रीसी वाटत नाही. त्यामुळे ऑइली स्किनवाल्यांसाठी हे वरदान आहे. मार्समध्ये ह्या जो कॉम्पॅक्ट आहे तो अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये अवेलेबल आहे. ऑनलाईनसुद्धा याच्या लिंक्स अवेलेबल आहेत, त्या नक्की तुम्ही पाहू शकता. तर आता आपण पुढे वळूया. बरेचदा जेव्हा ना आपण मशीनमध्ये कपडे धुतले आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे कपडे असतात, त्यामुळे आपल्या कपड्यांना ना धागे दोरे किंवा अगदी असे कापसासारखे एलिमेंट चिकटतात किंवा तुमच्या घरी जर पाळीव प्राणी असतील तर त्यांचे केससुद्धा आपल्या कपड्यांवर चिकटतात. मग त्यासाठी ना आपण लिंट रिमूव्हर वापरू शकतो, ज्याच्या सहाय्यानं तुम्ही सहज दोरे काढू शकता. त्यात रिचार्जेबल मशीन किंवा स्टिकी बॉल असे दोन प्रकार येतात. रिचार्जेबल मशीन अगदी व्हॅक्यूम क्लीनर सारखी असते की जी शोषून घेते ते धागे दोरे, किंवा अशा प्रकारे जे स्टिकी बॉल असतात ते तर एकदम इझिली तुम्ही अगदी पर्समध्ये टाकून सुद्धा कॅरी करू शकता. ते अगदी तुमच्या कपड्यांवर फिरवायचं, त्याचा जो जो स्टिकी बॉल आहे तो अर्थातच नावाप्रमाणे चिकट असतो, ज्याला ते सगळे धागे दोरे कापूस केस सगळे चिकटले जातात आणि तुमचा जो कपडा आहे तो खूप छान प्लेन दिसतो. आणि त्याचा जो स्टिकी सबस्टन्स आहे किंवा तो जो बॉल आहे तो तुम्ही इझिली वॉश पण करू शकता आणि पुन्हा तो अटॅच करू शकता. सो अशा दोन्ही प्रकारामध्ये तुम्ही लिंट रिमूव्हर जे आहेत अवेलेबल ते वापरू शकता आणि तुमचे कपडे खूप छान आणि मस्त ठेवू शकता. नेक्स्ट प्रकार आहे तो म्हणजे आपण आपली गुप्त अंग, अंडर आर्म्स किंवा अगदी शरीरावरचे हेअर रिमूव्ह आपल्याला करायचे असतील तर एक पेनफुल काम आपल्याला वाटत असतं, मोठा टास्क वाटत असतो, पण त्याला सुद्धा एक उपाय आहे जो मी स्वतः वापरते. हेअर रिमूव्हल पावडर सध्या बाजारामध्ये अवेलेबल आहे, जी हर्बल पावडर असते, त्याचा दुष्परिणाम फार काही होत नाही. तुम्ही the wellness शॉपची पावडर वापरू शकता जी मी स्वतः वापरते. त्याच्यामध्ये अनेक प्रकार असतात. तुम्ही फेसचे हेअर तुम्हाला रिमूव्ह करायचे असतील किंवा अंडर आर्म्सचे असतील किंवा बिकनी लाईन्सचे असतील किंवा अगदी फुल बॉडीचे तुम्हाला जर केस काढायचे असतील तर वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला कसा त्याचा वापर होणार आहे तसे तुम्ही ऑर्डर करा आणि ते तुम्ही वापरा. अगदी इझी असतं. ती पावडर असते, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि अगदी आपण फेस पॅक लावतो तसं त्या त्या भागाला लावायचं, 15-20 मिनिटं ठेवायचं, सुकल्यानंतर अगदी ओल्या कपड्यांनी ते छान पुसून घ्यायचं. कुठल्याही प्रकारचं पेन तुम्हाला होत नाही, कुठल्याही प्रकारे तुम्हाला रॅशेस येत नाही, स्ट्रॉबेरी लेग्स किंवा स्ट्रॉबेरी स्किन असा काही प्रकार होत नाही आणि तुमची स्किनसुद्धा खूप छान प्लेन आणि स्मूथ दिसायला लागते, ग्लॉसी दिसायला लागते, कारण सगळे जे केस आहेत ते निघून जातात.
तरीसुद्धा मला एक डिस्क्लेमर तुम्हाला द्यायचा आहे. बरेचदा काही लोकांची अशी स्किन असते की जी सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे तुमच्या सेन्सिटिव्ह पार्ट्सना किंवा चेहऱ्याला हे जी पावडर आहे ती लावण्याआधी थोडीशी पावडर घ्या आणि तुमच्या पहिले पोटरीला, पायाला, पोटरीला थोडे लावून बघा. जर काही रिॲक्शन तुम्हाला येत नसेल तर आणि तरच तुमच्या सेन्सिटिव्ह भागांवरती ती अप्लाय करा. मी स्वतः ती वापरते, पण तुम्ही तुमच्या स्किननुसार किंवा अगदी जर खूप सेन्सिटिव्ह स्किन असेल तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ती वापरा. Last but not the least असा प्रोडक्ट आहे तो म्हणजे braextension, जे ना तुमचे पैसे वाचवण्याचं काम करतात. बरेचदा काय होतं, आपली जी ब्रा असते ती कालांतरानं टाईट होते किंवा अगदी असे काही ब्लाऊज असतात की ज्यांची बटणं मागे असतात, जे पॅडेड ब्लाऊज रेडीमेड आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. बरेचदा आपण आपलं वजन वाढलं की ते आपल्याला टाईट होतात, मग आपण ते फेकून देतो किंवा ब्रासुद्धा आपण टाकून देतो. अशा वेळेस काय करायचं, braextension असे छोटे छोटे जे मी फोटोमध्ये तुम्हाला दाखवणार आहे असे छोटे छोटे एक्सटेन्शन्स असतात, ते तुमच्या ब्राच्या मागच्या हुक्सना अटॅच करायचं, म्हणजे आपोआप तुमच्या ब्राचा जो पट्टा आहे तो असा ब्रॉड होतो, मोठा होतो. सेम तुम्ही ब्लाऊज बरोबर करू शकता. ज्याचा फायदा काय होणार आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारे ते कपडे फेकून देण्याची गरज नाही, तुम्ही ते रियूज करू शकता. तुमचे कपडे आणि तुमची ब्रासुद्धा टिकून राहणार आहे. आणि हा जो पर्याय आहे तो हेल्थसाठी खूप चांगला आहे. बरेचदा एखादी ब्रा आपल्याला खूप कम्फर्टेबल वाटत असते, पण ती कालांतरानं टाईट होते, मग आपण ती तशीच घातली तर त्यामुळे तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटू शकतं, अगदी त्याचे मार्क्स तुमच्या शरीरावर पडू शकतात. म्हणून त्याच्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे एक्सटेन्शन वापरा. अगदी स्वस्त ॲमेझॉनवरती ते अवेलेबल आहेत. हे जे सगळे प्रोडक्ट मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत त्या सगळ्या प्रोडक्टच्या लिंक्स ज्या आहेत त्या आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करू. अगदी स्वस्त मस्त रेटमध्ये त्या ॲमेझॉनवरती अवेलेबल आहेत, ज्या तुम्ही ऑर्डर करू शकता आणि तुमची लाईफ एकदम सॉर्टेड करू शकता. बाय the way, असाच एका वेगवेगळ्या प्रकारचे जे लाईफ सेव्हिंग हॅक आहेत, ब्युटी हॅक आहेत, त्याचा एक आधीसुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. जर तुम्ही तो पाहिला नसेल तोही पहा, तो सुद्धा अगदी हेल्पफुल तुम्हाला ठरणार आहे. आणि अर्थातच अशाच प्रकारचे जर तुम्हाला प्रोडक्ट जाणून घ्यायचे असतील तर आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर काही वेगळं सुचत असेल, काही वेगळे विषय तुमच्या डोक्यामध्ये असतील ते सुद्धा कमेंटमध्ये मेन्शन करा, आम्ही नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. बाकी lokmatsakhiला असंच पाहत राहा आणि असंच सपोर्ट करत राहा.